राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅच्युइटीची रक्कम मिळावी म्हणून सुमारे 122 अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धुळे कामगार न्यायालयात दावा दाखल करत मागणी केली होती. न्यायालयात गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटीची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तसेच जिल्हा परिषदेचे अपील फेटाळत ग्रॅच्युइटीची रक्कम देण्याचा आदेशही औद्योगिक न्यायालयानं दिला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं याबाबत पाठपुरावा केला होता. त्या प्रयत्नांना आता यश आलंय. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या तसेच मृत्यू पावलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅच्युइटीची रक्कम मिळावी म्हणून सुमारे 122 अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धुळे कामगार न्यायालयात दावा दाखल केला होता. कामगार न्यायालयानं सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या अंगणवाडी कर्मचारी आणि मृत्यू पावलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसांना सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युइटीची रक्कम अदा करावी असा आदेश 30 जानेवारी 2023 रोजी राज्य शासनासह धुळे आणि नंदुरबार जिल्हा परिषदेला दिला होता. परंतु राज्य शासन आणि जिल्हा परिषदेनं कामगार न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी न करता औद्योगिक न्यायालयात अपील दाखल केलं होतं. सदर अपील प्रकरणी कामगार न्यायालयाच्या आदेशानुसार सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या आणि मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटीची एकूण रक्कम आधी कोर्टात जमा करा, त्यानंतरच अपील प्रकरणी कामकाज चालवण्यात येईल असं म्हणत औद्योगिक न्यायालयाचे न्यायाधीश दीपक एल भागवत यांनी अपील फेटाळून लावलंय. त्यामुळे न्यायालयात गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटीची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याची माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी दिली आहे. या प्रकरणी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट BS Patil यांनी कामकाज पाहिले. संघटनेचे कार्याध्यक्ष युवराज बैसने आणि रामकृष्ण बी पाटील यांनी त्यांना कामकाजात सहकार्य केले. संघटनेनं केलेल्या प्रयत्नाला यश आलं म्हणून अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांनी कोणत्याही भूलतापांना बळी न पडता संघटनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असं आवाहन संघटनेनं केलं आहे.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.